नमस्कार मित्रांनो, IS Academy आपलं स्वागत आहे. आज आपण सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान यातील एक महत्त्वाचा प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो, उपकरणे आणि त्यांचा उपयोग. बघा, हे जे काही उपकरणे मोस्ट ऑफ the परीक्षेमध्ये विचारले गेले आहे ते आपण आज बघून घेणार आहोत. बघा, हा जो व्हिडिओ आहे हा मोस्टली पोलीस भरती आणि RRB group D ज्या 2020 मध्ये होणाऱ्या एक्झाम्स आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला तर स्टार्ट करूया. आता बघा, सायन्स जे विज्ञानामध्ये जे काही उपकरणे आपण वापरतो, जसं का बघा, आता मी इथून स्टार्ट करतोय. सगळ्यात पहिले आहे ऑडोमीटर. बघा, ऑडोमीटर हे नाव तुम्ही ऐकलं असेल. जे काही आपले ऑटोमोटिव्ह असते, ओके, म्हणजे आपली बाईक असू द्या किंवा जी आपण आपली फोर व्हीलर असते किंवा टू व्हीलर असते, ओके, त्याच्यामध्ये स्पीड मेजर करण्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट यूज करतात त्याला म्हणतात ऑडोमीटर. ओके, हे असतं ऑडोमीटर. तर ऑडोमीटर हे मोस्टली यूज करतात वाहनाने तोडल्यानंतर किंवा एका वाहनाने किती किलोमीटर गेले, जे तुम्हाला दिसतं की 4 किलोमीटर तुम्ही गेले आहात किंवा आपल्या ऑटोमोटिव्हमध्ये जे काही युनिट असतात, ओके, ज्याच्यामध्ये आपल्याला एक नंबर दिसत असतो, आपली गाडी एवढे किलोमीटर चाललेली आहे, ते जे काही कॅल्क्युलेट करायचं काम करतं ते करतं ऑडोमीटर. ओके, ऑडोमीटर हे काम करतं. नेक्स्ट आहे पॉलीग्राफ. बघा, पॉलीग्राफ हे जे इन्स्ट्रुमेंट आहे, बघा याला आपण जे म्हणतो उपकरण किंवा इंग्लिशमध्ये याला म्हणतो, हे झालं उपकरण आणि त्याचा उपयोग. ओके, तर उपकरणला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो इन्स्ट्रुमेंट आणि त्याचा यूज काय आहे ते आपण इथे बघणार आहोत, राईट. तर पॉलीग्राफ, ओके, पॉलीग्राफ हा जो इन्स्ट्रुमेंट आहे हा यूज करतात, हा मोस्टली वापरतात खोटे बोलणे ओळखण्यासाठी. ओके, जे काही मोठमोठे गुन्हेगार असतात किंवा मोठमोठे जे चोरी करतात किंवा काही गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला माहिती करून घ्यायची असतात, तर अशा लोकांच्या डोक्याला बघा, तुम्ही मूवीमध्ये बघितलं असेल मोस्टली, तर डोक्यावरती काही प्रकारचे असे क्लिप्स बसवतात आणि त्याद्वारे ते लोकांना प्रश्न विचारतात. समजा ते पॉलीग्राफ आपल्याला तो माणूस जर खोटं बोलत असेल तर तिथं ते मशीन आपल्याला दाखवतं की हा माणूस खरं बोलतोय की खोटं बोलतोय. Okay, next is binocular. Okay, binocular तुम्ही ऐकलंच असेल, दुर्बीण. तर दुर्बीणचा उपयोग आपण काय करतो, दुर्बीणचा लांब अंतरावरील गोष्टी बघण्यासाठी आपण दुर्बीणचा उपयोग करतो. ओके, यालाच आपण म्हणतो इंग्लिशमध्ये बायनॅक्युलर म्हणतो. आता पुढचं आहे कॅलरीमीटर. हा कलरीमीटर, ओके सॉरी कलरीमीटर. ओके, हा कलरीमीटर म्हणजे मोस्ट हा कशासाठी वापरतात, जे काही रंगाच्या तीव्रतेतील फरक ओळखणे. ओके, तुम्ही समजा कलर बघितला असेल तर कलरचे वेगवेगळे इंटेन्सिटी म्हणतो आपण, ओके, त्याला रंगांची वेगवेगळी इंटेन्सिटी असते किंवा तीव्रता असते, म्हणजे लाईट कलर असतो, डार्क कलर असतो किंवा फेंट कलर आपण ज्याला म्हणतो, तर ते ओळखण्यासाठी मोस्टली कलरीमीटर यूज करतात. तर याच्यामध्ये आपल्याला त्याची इंटेन्सिटी कळते की एखाद्या कलरची इंटेन्सिटी किती. तर लक्षात ठेवा, कलर ओळखण्यासाठी किंवा कलरची इंटेन्सिटी किंवा रंगांची इंटेन्सिटी ओळखण्यासाठी आपण यूज करतो कलरीमीटर. आता पुढचा आहे डायनामोमीटर. ओके, आता डायनामोमीटर तुम्ही बघितलंच असेल की डायनामो म्हणजे इलेक्ट्रिसिटीसाठी आपण मोस्टली यूज करतो. तर डायनामोमीटर हा जो आहे हा आपण मोस्टली विद्युत शक्तीचे मापन करण्यासाठी आपण यूज करतो. ओके, तर डायनोमीटरचा वापर कुठं करतो आपण? हा करतो विद्युत शक्तीचे मापन करण्यासाठी. ठीक आहे, पुढचा आहे इलेक्ट्रोमीटर. बघा याच्या नावावरूनच आपल्याला कळतंय की विद्युत भाराचे अस्तित्व ओळखण्यासाठी इलेक्ट्रोमीटर मोस्टली बघा आपल्याला माहिती आहे की जिथून विद्युत धारा वाहते त्याच्यामध्ये असतात इलेक्ट्रॉन. ओके, तर इलेक्ट्रॉनचं प्रेझेन्स आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपण यूज करतो electrometer. Okay, electrometer mostly electron आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपण यूज करतो. आता चला बघा इथे आपण टोटल 6 कव्हर केले, ऑडोमीटर, पॉलीग्राफ, बायनॅक्युलर, कॅलरीमीटर, त्याच्यानंतर डायनामीटर आणि इलेक्ट्रोमीटर. आता पुढचं बघा, पुढचं इन्स्ट्रुमेंट आहे हायग्रोमीटर. ओके, तर हायग्रोमीटर कशासाठी यूज करतात हे बघा, हायग्रोमीटर हे यूज करतात आर्द्रता मापन करण्यासाठी. हवेतील जी आर्द्रता असते, ओके, हवेतील आर्द्रता, आर्द्रता म्हणजे माहिती असेल की पाण्याची वाफ हवेत किती प्रमाणात आहे त्याला आपण म्हणतो आर्द्रता. ओके, तर ही आर्द्रता किती आहे हे बघण्यासाठी आपण जे यंत्र यूज करतो त्याला म्हणतो हायग्रोमीटर. ओके, पुढचा आहे हायड्रोमीटर. बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दोघांमध्ये डिफरन्स समजा, हा आहे हायड्रोमीटर आणि हा आहे हायग्रोमीटर. ओके, हायड्रोमीटर, हायड्रो म्हणजे आपल्याला माहितीच आहे की पाण्याला हायड्रो असं पण म्हणतो आपण, किंवा हायड्रोजनवरून लक्षात ठेवायचं. हायड्रोमीटर हे कशासाठी यूज करतात की द्रवाचे विशिष्ट गुरुत्व ओळखण्यासाठी. ओके, याला म्हणतात बघा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, याला इंग्लिशमध्ये वर्ड आहे specific gravity. Specific gravity measure करण्यासाठी आपण हायड्रोमीटर यूज करतात. आणि हायग्रोमीटर हे जे असतं आर्द्रता, जी आर्द्रता असते ती मेजर करण्यासाठी आपण यूज करतो. आता पुढचा आहे लॅक्टोमीटर. ओके, लॅक्टोमीटर बघा मोस्टली तुम्ही समजा दुधाच्या जे आपण दूध संकलन केंद्र जिथे असतं, ओके, किंवा दूध डेअरी जिथे असते, जिथं दूध गोळा केलं जातं तिथे ते एक इन्स्ट्रुमेंट यूज करतात जेणेकरून दुधात लॅक्टोज शर्करा किती आहे ते मेजर करण्यासाठी. ठीक आहे, तर ते मेजर करण्यासाठी तिथे एक लॅक्टोमीटर नावाचं एक इन्स्ट्रुमेंट असतं, त्याच्यामधून तुम्हाला दुधाची सापेक्ष घनता म्हणजे दुधाची थिकनेस काय आहे, दूध किती चांगल्या प्रतीचं आहे ते ओळखण्यासाठी लॅक्टोमीटर हे इन्स्ट्रुमेंट यूज करतात. ओके, पुढचं आहे मायक्रोमीटर. बघा मायक्रोमीटर असतं, हे मायक्रोमीटर आपल्याला मायक्रॉन्समध्ये एखादी वस्तू असेल, ओके, मायक्रॉन्समध्ये एखादी वस्तू असेल तर तिथे मायक्रोमीटर हे वापरतात. आणि हे कशासाठी, सूक्ष्म अंतर मोजण्यासाठी, मायक्रॉन्समध्ये जे अंतर असतं ते मोजण्यासाठी. पुढचं आहे मॅनोमीटर. बघा मॅनोमीटरचा महत्त्वाचा वापर म्हणजे हा वायूचा दाब मोजणे याच्यासाठी करतात. वायूचा दाब म्हणजे काय, प्रेशर किती आहे. ओके, आपण म्हणतो आज एअर प्रेशर एवढा आहे, वायूचा दाब किती आहे, किंवा पृथ्वीवरती आज इथे दाब कमी झाला, इथे कमी दाबाचा पट्टा तयार झाला, इथे जास्त दाबाचा पट्टा तयार झाला. ओके, हे जे मेजर करण्यासाठी म्हणजे वायूचा दाब किती आहे हे मोजण्यासाठी मोस्टली मॅनोमीटर हे वापरतात. ठीक आहे, पुढचा आहे पेरिस्कोप. पेरिस्कोप हा पाणबुडीतून पृष्ठभागावरील जहाज बघणे. ओके, तुम्ही बघा बहुतांश वेळेस बघितलं असेल की किंवा मूवीमध्ये, ओके, मोस्टली आता ह्या गोष्टी कशा लक्षात ठेवायच्या, त्या मूवीमधून लक्षात ठेवायच्या. बघा मी तुम्हाला सांगतो की समजा तुम्ही एखादा मूवी बघितला असेल की ज्याच्यामध्ये जे पाणबुडे असतात ते यूज होतात. ओके, पाणबुडीचा शेप कसा असतो, या टाईपमध्ये असतो. ओके, आणि हे पाण्याखालून समुद्रातून हे चालत असतात. तर याच्यामध्ये आता बघा, पाणबुडीला समजा वरती यायचं असेल तर ते सगळ्यात पहिले चेक करतात की इथे कोणते जहाज आहे की नाही. ओके, तर याच्यामध्ये कसं असतं, एक त्यांचं एक इन्स्ट्रुमेंट असतं, असं झेडच्या आकारात असतं. ओके, आणि याच्यामध्ये काय असतं, याच्यामध्ये एक टाईपची दुर्बीण असते, इथे एक भिंग असतो आणि इथे एक भिंग असतो. ओके, तर जेव्हा माणूस काय करतो, जेव्हा यांना वरती यायचं असेल, पृष्ठभागावर यायचं असेल, तर एक माणूस इथून याच्यातून बघतो. ओके, की वरती काय आहे का नाही, तर याला इथली जी प्रतिमा आहे ती ह्या साईडला दिसते. ओके, हे <clears throat> याला रिफ्लेक्ट करून ही प्रतिमा हा इथे बघू शकतो आणि जेणेकरून वरती काय आहे का नाही किंवा पृष्ठभागावर कोणता जहाज आहे का नाही हे बघण्यासाठी हे प्रतिमा मोस्टली यूज करतात त्याला. आणि हे जे इन्स्ट्रुमेंट आहे, हे झेडच्या आकारामध्ये जे इन्स्ट्रुमेंट यूज होतं याला म्हणतो पेरिस्कोप. ओके, हे लक्षात ठेवा, त्याला म्हणतो पेरिस्कोप. पेरिस्कोपचा यूज काय आहे मोस्टली, तर जहाजा पाणबुडीतून पृष्ठभागावरील जहाज बघण्यासाठी करतात. आता पुढचा आहे क्वाड्रंट. क्वाड्रंट हे काय, नाविक खगोलीय उंची व कोन मोजणे. ओके, जे नाविक जे असतात त्यांना खगोलीय उंची ते किती उंचीवर जात आहेत आणि सेकंडली त्यांचा कोन मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. कशाचा होतो, क्वाड्रंटचा उपयोग होतो. आता पुढचा आहे स्पेरोमीटर. बघा, नावाने लक्षात ठेवायचं स्पेअर. स्पेअर म्हणजे काय होतं, स्पिअर तर ऐकलं असेल, स्पिअर म्हणजे ज्या गोल वस्तू असतात त्यांना आपण स्पिअर म्हणतो, तर तिथून हा स्पेरोमीटर आहे. ओके, तर हे कशासाठी, गोलाकार वस्तूच्या वक्रतेचे मोजमाप करण्यासाठी, म्हणजे एखादी गोलाकार वस्तू आहे त्याचे रेडियस किती आहे, ओके, हा स्पेअर किती रेडियसचा आहे ते मोजण्यासाठी ते स्पेरोमीटर यूज करतात. आता पुढचं आहे सेक्स्टंट. सेक्स्टंट हे काय आहे की दोन वस्तूंमधील कोनात्मक अंतर. ओके, एखादी वस्तू इथं असेल आणि एखादी वस्तू इथं असेल तर याच्या दोघांमध्ये कितीचा कोन बनतोय, तर हा कोन किती कोन आहे दोघांमध्ये हे मेजर करण्यासाठी आपण काय ते करतो, सेक्स्टंट म्हणून यूज करतो. स्टेरिओस्कोप. ओके, स्टेरिओस्कोप हे जे असतं त्रिमितीय छायाचित्र बघणे. ओके, जे आपण 3D बघा, तुम्ही काही पिक्चर बघितलं असेल, 3D picture बघितलं असेल की तुम्हाला तिन्ही डायरेक्शन मधले पिक्चर दिसतात किंवा तो माणूस किंवा ते पिक्चर ओरिजिनल आहे असं आपल्याला वाटतं. ओके, ते जे असतं ते यंत्र जे असतं त्याला म्हणतो आपण स्टेरिओस्कोप. अल्टीमीटर. अल्टीमीटर बघा, जे आपली हाईट असते पृथ्वीवरून वरची जी हाईट असते याला आपण अल्टिट्यूड असं म्हणतो. ओके, अल्टिट्यूड म्हणजे जी उंचीवरती आपण पृथ्वीवरून जसं जसं वरती जातो तसं तसं अल्टिट्यूड वाढत जातं. तर हे अल्टिट्यूडचा अर्थ होतो हाईट, आणि ही अल्टिट्यूड जे मेजर करण्याचं एक यंत्र असतं त्याला आपण म्हणतो अल्टीमीटर. ओके, तर अल्टीमीटर एकासाठी वापरतात, याचा वापर होतो उंची मापी करण्यासाठी किंवा उंची मापण्यासाठी. ओके, पुढचा आहे बॅरोमीटर.
ओके, बॅरोमीटर हे असं वायुभार मापक. बॅरोमीटर मोस्टली यूज करतात की <clears throat> वायुभार मापक म्हणजे हवेमध्ये किती आर्द्रता असेल किंवा आर्द्रता असल्यानंतर बाकीचे जे काही पार्टिकल्स जेणेकरून हवेचं वायुभार हा मेजर केला जातो. ओके, याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे पार्टिकल्स असतात आणि ते कॅल्क्युलेट करून वायुभार मापक म्हणजे वायूचा भार मेजर केला जातो, त्याला म्हणतो बॅरोमीटर. ओके, पुढचा आहे डायनामो. डायनामो हे विद्युत जनित्रामध्ये विद्युत किती निर्मिती होते ते मेजर करण्यासाठी डायनामो हे यूज करतात. आता पुढचा आहे आयसोहाईट. ओके, आयसोहाईट हे काय असतं, नकाशात पर्जन्यमान दाखवणे. जे नकाशे असतात बघा, आपल्याला पर्जन्यमान दाखवलं असतं, ह्या एरियात जास्त पाऊस पडेल, ह्या एरियात कमी पाऊस पडेल किंवा, आणि हे जे काही दाखवलेलं असतं ते असतं आयसोहाईट आणि हे उपकरणाच्या साहाय्याने मेजर करून ते दाखवलेलं असतं. पुढचं आहे ॲमीटर. ओके, ॲमीटर बघा हा असतो विद्युत प्रवाह मोजण्यासाठी. ॲमीटर एक ह्या टाईपचं गोल कॉईल असते आणि याच्यामध्ये वेगवेगळे रिडिंग्स असतात. ओके, आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की किती करंट फ्लो होत आहे, म्हणजे अँपियरमध्ये जे करंट फ्लो होत आहे एखाद्या वायरमधून ते आपण ॲमीटरच्या साहाय्याने बघू शकतो. थर्मामीटर, थर्मामीटर हे सगळ्यांना माहितीच आहे, याला आपण तापमापक म्हणतो, जे काही टेम्परेचर मेजर करण्यासाठी आपण यूज करतो. ओके, पुढचं आहे विंडफेन. विंडफेन हे काय वात कुक्कुट किंवा वाऱ्याची दिशा. ओके, विंडफेन हे जे काही असतं ते एक प्रकारची पवनचक्की असते. ओके, छोटीशी पवनचक्की असते, बट ही पवनचक्की जी असते ती वाऱ्याचा वेग ज्या साईडने असेल त्या साईडने ती वळते, जेणेकरून ती आपल्याला वाऱ्याची दिशा दाखवते की वारा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतोय की पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतोय. ओके, ह्या पद्धतीने ती दाखवते. तर त्याला आपण काय म्हणतो, विंड व्हेन. लक्षात ठेवा, वाऱ्याची दिशा बघण्यासाठी काय यूज करतात, विंड व्हेन. Okay, microscope. आता मायक्रोस्कोप याला आपण मराठीत म्हणतो सूक्ष्मदर्शक. जे काही आपण जे व्हायरस म्हणतो किंवा ज्याला काही आपण बॅक्टेरिया म्हणतो, जे बघण्यासाठी आपण सूक्ष्मदर्शक जे वापरतो, म्हणजे ज्या सूक्ष्म वस्तू आहेत ते बघण्यासाठी किंवा त्यांचे निरीक्षण करण्यासाठी ज्या गोष्टी आपण यूज करतो त्याला आपण म्हणतो मायक्रोस्कोप किंवा मराठीमध्ये त्याला आपण म्हणतो सूक्ष्मदर्शक. फोटोमीटर. ओके, फोटोमीटर हे प्रकाशाची तीव्रता मेजर करण्यासाठी वापरतात. बघा, फोटोमीटर एक इन्स्ट्रुमेंट असतं, छोटंसं असं आपलं पेनसारखं एक इन्स्ट्रुमेंट असतं आणि ते लाईटीखाली ठेवतात. आपल्याला तर सूर्याची जी किरणे येतात तर त्याची आपल्याला फोटोची तीव्रता किती आहे किंवा त्या लाईटची इंटेन्सिटी किती आहे, घरातील लाईटची इंटेन्सिटी किती आहे ते मेजर करण्यासाठी आपण मोस्टली फोटोमीटर हे वापरतो. पुढचं असतं पायरेलोमीटर. सूर्यकिरणांचे उत्सर्जन. सूर्यकिरण किती तीव्रतेने आपल्याकडे येत आहे हे मेजर करण्यासाठी आपल्याकडे असतं पायरेलोमीटर. ओके, पुढचं आहे रेन गेज. रेन गेज बघा, याला आपण पर्जन्य मापक म्हणतो. रेन गेज जे काही आपल्याला कळतं की आज 6 mmचा पाऊस झाला आहे, 10 mmचा पाऊस झाला आहे, 200 mmचा पाऊस होतो. ओके, आपण पाऊस हे mm मध्ये मेजर करतो, लक्षात ठेवा. तर हे जे काही आपल्याला त्या व्हॅल्यूज कळतात ते आपल्याला येतं पर्जन्य मापक, त्याला मराठीमध्ये म्हणतो आणि इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो रेन गेज. ओके, तर लक्षात ठेवा, रेन गेज सिंपल आहे. रेन गेज कशासाठी यूज करतात आपण, हे पाऊस मोजण्यासाठी. पुढचं आहे आता बघा रेन गेज आपण सध्याच बघितला, रेन गेज हे पर्जन्य मापक आहे. सॅलिनोमीटर, ओके, क्षारता मापक. सॅलिनोमीटर, सॅलाइन वॉटर तुम्ही ऐकलं असाल की सॅलाइन वॉटर काय असतं, जे समुद्रातलं पाणी असतं आपण त्याला सॅलाइन वॉटर म्हणतो. ओके, सॅलाइन वॉटर का म्हणतो, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त क्षार असतात. तर हे क्षार किती आहे, कोणत्या पाण्यात क्षार कमी आहे जास्त आहे, हे मेजर करण्यासाठी किंवा हे मापण्यासाठी एक मशीन येतं, त्याला आपण सॅलिनोमीटर म्हणतो आणि त्याला मराठीत म्हणतो क्षारता मापक. ओके, हे तर आपल्याला इझिली कळेल. आता पुढचं आहे सेस्मोग्राफ. ओके, हे तर आपल्याला माहितीच असेल, याला भूकंप मापक म्हणतो. जेव्हा कधी भूकंप येतो ओके पृथ्वीवरती, तेव्हा तो आपण सगळ्या ठिकाणी सेस्मोग्राफ हे जॉईन केलेले असतात. एक ग्राफ असतो, एक ग्राफ आपल्याला दाखवत असतो. ओके, जेव्हा भूकंप येतो तर हा ग्राफ असा वर जातो, वर खाली होत राहतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला कळतं की भूकंपाची तीव्रता किती आहे. ओके, रिस्टर स्केलमध्ये आपण बघतो, रिस्टर स्केल लक्षात ठेवा, रिस्टर स्केल आपण त्याच्यासाठी यूज करतो भूकंपाची तीव्रता मापण्यासाठी. ओके, पुढचं आहे स्पेक्ट्रोस्कोप. स्पेक्ट्रोस्कोप हे असं वर्णपट, हे स्पेक्ट्रोस्कोप आपण यूज करतो स्पेक्ट्रम बघण्यासाठी. पुढचं आहे स्पेक्ट्रोमीटर. स्पेक्ट्रोमीटर हे जे सूर्याची किरणांची वक्रता, सूर्यकिरणाची वक्रता जी मेजर करण्यासाठी आपण वापरतो स्पेक्ट्रोमीटर. स्प्रिंग बॅलन्स, ओके, ताणकाटा. स्प्रिंग बॅलन्स तुम्ही बहुधा बघितला असेल की हा जुन्या काळी वापरायचे लोक मोस्टली. असा एक मोठी डायल असते, याच्यामध्ये एक काटा असतो आणि खाली एक ह्या पद्धतीचा काटा असतो. तर याच्यामध्ये काहीतरी वेट टाकतात. ओके, आणि हे वेट टाकल्यामुळे हे आपल्याला डिफ्लेक्शन दाखवतं. तर हे याच्यामध्ये का दाखवतं, तर याच्यामध्ये एक स्प्रिंग लागलेली असते, त्याला आपण म्हणतो ताण काटा किंवा स्प्रिंग बॅलन्स. आता मोस्टली वापरत नाही, खूप कमी ठिकाणी वापरतात. तर त्याला आपण म्हणतो ताण काटा. हे मोस्टली मोठमोठ्या वस्तूचे वजन मोजण्यासाठी हे वापरतात. ओके, आणि हे पोर्टेबल म्हणून वापरायचे पहिले, पोर्टेबल कारण याची कॅपॅसिटी खूप जास्त असते आणि साईज खूप कमी असते, त्याच्यामुळे हे पोर्टेबल म्हणून वापरतात. ओके, पुढचं आहे स्टेथोस्कोप. स्टेथोस्कोप आपण बघितलं तर डॉक्टरांकडे असतं, हे हृदयाचे स्पंदने मोजण्यासाठी वापरतात किंवा ऐकण्यासाठी वापरतात. विस्कोमीटर, विस्कोमीटर हे ते द्रव पदार्थांचा चिकटपणा. ओके, द्रव पदार्थ जे असतात, आपलं पाणी झालं, तेल झालं, ओके, याच्या दोघांमध्ये जे डिफरन्स आहे की पाण्याची जी <clears throat> आपल्याला म्हणता येईल डेन्सिटी किंवा विस्कॉसिटी, पाण्याची विस्कॉसिटी कमी आहे ॲज कम्पेअर टू आपलं जे तेल आहे ते. ओके, कारण त्याचे चिकटपणा, तेलामध्ये चिकटपणा जास्त आहे, हे मेजर करण्यासाठी आपण विस्कोमीटर वापरतो. मॅग्नेटिक कंपास, लोहचुंबकीय क्षेत्र मोजणे. ओके, मॅग्नेटिक एक कंपास येतं, त्याच्यामध्ये त्याच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या आजूबाजूला असणारं चुंबकीय क्षेत्र किंवा आपण ज्याला म्हणतो मॅग्नेटिक एरिया आहे की नाही हे मेजर करण्यासाठी आपण तिथं मॅग्नेटिक कंपास हे यूज करतो. किंवा मॅग्नेटिक कंपासचा अजून एक उपयोग काय आहे की तुम्हाला दिशादर्शक म्हणून त्याचा उपयोग होतो. ओके, हे पण लक्षात ठेवा, दिशादर्शक किंवा लोहचुंबकीय क्षेत्र मोजण्यासाठी वापरतात. ऑडिओमीटर, आता ऑडिओमधून आपल्याला कळत आहे, ऑडिओ म्हणजे ऐकू शकतो आपण आणि हे मीटर एक, तर याला श्रवण मापक म्हणतात. ओके, ऑडिओमीटर हे कानामध्ये मोस्टली यूज करतात. कॅलरीमीटर, कॅलरीमीटर उष्मांक मापन. बघा, कॅलरीमीटर हे मोस्टली यूज करतात किती कॅलरी आपण खर्च केली आहे किंवा काही नाही. बघा आता सध्या मोबाईलमध्ये पण काही ॲप येतात की ज्याच्यामध्ये आपल्याला बर्न्ड कॅलरी दाखवतं की तुम्ही एवढे चाललं की एवढे कॅलरी बर्न्ड होईल. ओके, तर ते जे काही एक युनिट आहे किंवा जे काही एक मीटर असतं जे ॲक्च्युअलमध्ये किती कॅलरी बर्न होत आहे किंवा किती कॅलरी यूज होत आहे ते यूज करते, त्याला आपण म्हणतो कॅलरीमीटर. ओके, तर ह्या पद्धतीने बघा मित्रांनो आपण जवळपास 20 ते 25 एक ओव्हरव्ह्यू घेतला आहे, जे काही मीटर्स किंवा जे काही आपण त्याला उपकरणे आणि त्यांचे उपयोग. ओके, हे सगळं काही तुम्हाला 5वी ते 10वीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटून जाईल तुमच्या सायन्सच्या बुकमध्ये. तर ह्या पद्धतीने आपण बघितलं आहे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या मीटर बाबतीत काही तुम्हाला शंका असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.